नमस्कार करते भाऊ बहिणीला. या मग आता पटापट लाईव्हला. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. झालं का जेवण? हो, झालं आमचं जेवण. तुमचं झालं का? मस्त लाईक करा. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. पुन्हा एकदा जय भीम घालते सर्वांना. या मग आता पटापट सुरेखाच्या लाईव्हला. कायल्यात किनवटाकड. आभाळ आलेला आहे पूर, एकही चांदणी नाही. लाईक केल्या, धन्यवाद.
बापरे, विजा चमकायल्यात. फोन घेऊन बाहेर बसायला लागलो. आम्हाला लय भीती वाटते फोनची आणि विजायची. ए टिटू, जेवला का? काय खाल्ला? मी दिलो असतो की तुला मी इथला भरडा. मोठे पप्पा नाही आले ना? मोठे पप्पा आता कुठे दिसले तुला मोठे पप्पा? बसून होते धाब्यावर. बरं बरं. तू दररोज बघत राह मोठ्या पप्पाला, आहे की? बाळू मामालाही बघतो का? बरं. या मग सुरेखाच्या लाईव्हला. जय भीम घालते तुम्हाला. या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. आणि टिटू आमचा खेळायला. अभिषेक दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार अभिषेक दादा, झालं का जेवण? एकनाथ दादा नमस्कार. जय भीम. Like done. धन्यवाद दादा. झाली का जेवण दादा तुमची? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. काय करायला तू दादा मधामधी टिटू? मग याला चक्कर आलती म्हणा आमच्या टिटूला चक्कर. हा, गोलगोल फिरून आलती का तुला चक्कर? टिटू, तुला काय शिकवलं शाळेमध्ये आज? सांग बरं ये. बरं, काय शिकवलं सांग. सांग ना, ABCD शिकवली की जोडाक्षर शिकवले? काय शिकवलं? अक्षर शिकवले. जोडाक्षर शिकवले की अ आई होय. बर. उद्या जातो की शाळेत? जातो, बरोबर.
पडशील. आमच्या टिटूला चक्कर यायली म्हणा, झोका खेळता खेळता. फिरवून फिरवून झोका फिरवते आणि खेळते आणि पुन्हा म्हणते चक्कर यायली. चक्कर यायली म्हणते मग. हा, पोटभर जेवायचं असतं, चक्कर येत नाही. पोटभर जेवला. डाळ भातानं कुठं पोट भरते काय होय? भाजी पोळी खाल्ला नाही? बापरे, यानं पाडते बाज आमची. अब्बा, यानं पाडते आता बाज आमची. पाडतू रे दादा तू. अब्बा, कटला आणायलाय. अरे बस झालंय ना टिटू. नेटवर्क लई त्रास द्यालय. इतका आमचा टिटू वर जाऊन झोका खेळू लागला होता. दाखवा म्हणलं तर आमचा टिटू लय हुशार आहे ते, तर नेटवर्कच आलं नाही. भूत दिसले मला. हो, आमच्या इकडं भूत आहे हो दादा, भूत आहे. तुम्ही कुठून बोलाल्या? कुठं दिसलं हो दादा तुम्हाला भूत? मला भीती वाटायची होय चालायची बाहेर रोडवर. बापरे, भूत भूत <laughs> तिथं. खोटं नाही बोलत. खरंच दिसलं का हो दादा? मी जातो घरात, मला लय भीती वाटायली आता. कुठं आहे रे बा भूता? दिसायला का तू? कुठं आहे हो दादा भूत? मला सांगा नेमकी जागा. इकडं इकडं इकडं. मी घरात जाऊन बसतो. मला भीती वाटते बरं भूताची. बापरे.
<laughs> हे पाय, कुठं आहे हो दादा भूत? आम्ही दोघं माय लेकर तर बसल्या इथं, आम्ही भूताला पळून लावता दोघं बी जण. काय करतो? अब्बा नको. इकडे ते तिथे एक आहे, येऊन थांबलं बघ. काय हो दादा, आम्ही लेक माय लेकर लय खराब हाव. भूताला पळून लावता, आम्हालाच भूत बघून पळून जातील भिवून. अरे तेवढा मोठा गोटा ठेव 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 ठेव, नंतर माराय पाहिजे आपल्याला. येऊ दे ना तेला. तिथले नको घाणेरडे घेऊ, तिथले आण, तिथले दोन चार आणून ठेवू. गेला पळून बघ. ये इथं येऊन बस. आम्ही का दादा बसल्या होत्या बाहेर, घरात गरमी व्हायली म्हणून बाहेर येऊन बसल्या. मग म्हणलं चला थोडस लाईव्ह घेवाव. स्वागत आहे दादा तुमचं.
आमच्या शाळेत तर पाण्याची बागच नसते.
हा, गिटी फेकू नको, ठेव. अरे बापरे, ठेव ठेव, तसं टाकू नो मा. तिकले तिकले ए तिथल्या तिथले गोटे मा. हाय ताई, राधा ताई हाय, नमस्कार. तर मी म्हणलं की थोडा बाहेर बसलंच आहे तर घेवा लाईव्ह म्हणून बसल्या होत्या. <laughs> असं का दादा, आमचं प्रेम विवाह दिसतंय का तुम्हाला? असू द्या असू द्या, समजा तसंच. काय जेवण केलंस? मी का सपक डाळीचा भरडा केलाय. भरडा भरडा माहित आहे की नाही ताई तुम्हाला? मस्त डाळ तांदूळ शिजू घालून फोडणी दिली सपक. हा मार मार. ताई तू कुठून आहेस? राधा ताई मी नांदेड जिल्ह्यातून आहे. अरे राहू दे रे. हा येऊ दे, इथं आलं की माराय भेटते आपल्याला. आम्ही नांदेड जिल्ह्यातून आहोत ताई, तुम्ही कुठून आहात? सकाळी तू राहू दे म्हणायलो ना, मारू नको आताच गोटे. ये ये ये. ताई, मी दादा नाही. बरं बरं. ताई, मी राहता नाही, सिद्धार्थ आहे राधाचा पती. बरं बरं दादा. पडशील टिटू.
बरोबर आहे दादा.
आणि मी पंढरपूरहून आहे. तुझं खरं बोल ना ऐकल्यावर मला कळलं की तू खरी आहे. <laughs> खरंच दादा? बरं बरं. आ.
कानातलं.
अरे, पडला पडला. अचानक दरवाजा वाजला तर काय करणार आम्ही का? अचानक दरवाजा वाजला तर आम्ही त्या कोणी वाजवणाऱ्याला जास्तच वाजवणार. आमचा दरवाजा वाजवणाऱ्याला जास्त वाजवणार. आमच्या इथले माणसं बघल्या काय तुम्ही? बघा कसले आता गोटे घेते घे म्हणलं तर नाही का टिटू?
काय करायला बाबा तू? मला भूताची लय भीती वाटताय. भ्या भ्या, तुम्ही भ्या भूताला, आम्ही नाही भिणार भूताला फिताला. आम्हालाच भूत भिवून पळून जातील आमचे थुत्र पाहून. आम्हीच भूताच्या पलीकड दिसायला दादा, है की नाही तिथे? जा तू जाऊन ये. लावायला का रे? <laughs> काय आणला टिटू?
काय करायला? छत्री काढला का काय?
काय?
बंदूक काढला? बरं.
कुत्र्याला मारलं.
बरं, मार मार.
कुत्रा.
काय करायला?
राहू दे म्हणलं की, येऊ दे, येऊ दे इकडं, येऊ दे इकडं. आपण त्याला गोट्यानं मारू तर चांगलं.
इकडे कोणाला ठेवले?
येऊ द्यायचं मुकाट्यानं, गोटे घेऊन बसायचं. इथं आणून ठेव माझ्याजवळ, मी बरोबर निशाणा हाणतो एका एकाला.
मी एक घेत अशी बंदूक घेतो.
हा.
अशी नेम घेतो.